Tarun Bharat अस्मिता प्रस्तुत भव्य अस्मिता बाईक रॅली. सहभागी होण्यासाठी आमच्या अस्मिता डॉट Tarun Bharat dot com या वेबसाईटवर रजिस्टर करू शकता किंवा आमच्या nine five one three three five one one zero four या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले नाव, mobile number, email I D, marital status, जन्मतारीख आणि ठिकाण ही माहिती पाठवून रजिस्टर करू शकता. अधिक माहितीसाठी आमच्या वरील वेबसाईटवरील टर्म अँड कंडिशनवर क्लिक करा.
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे।
बेळगाव शहरात आणि उपनगरी भागात गुरुवारी रंगोत्सवाचा जल्लोषी सोहळा रंगला. बुरा न मानो होली है असे म्हणत युवा वर्गासह महिला आणि आबालवृद्धांनी रंगोत्सवात सहभागी होऊन रंगोत्सवाचा आनंद लुटला. यावेळी ठिकठिकाणी नागरिकांनी रंगोत्सवाचा आनंद लुटण्याकरिता शहर परिसरात मोठ्या संख्येने गर्दी केली होती. एकमेकांना रंग लावून आपला आनंद द्विगुणित केला. यावेळी पुरुषांबरोबर महिला वर्गानेही रंगोत्सवाचा आनंद लुटला. तसेच पांगुळ गल्ली येथे लोटांगण घालण्याची प्रथा आहे. आजही ती प्रथा कायम आहे. धुलवडीच्या दिवशी शहर परिसरातील नागरिक पांगुळ गल्लीतील अश्वत्थामा मंदिरासमोर लोटांगण घालतात. यावर्षीही हजारो नागरिकांनी लोटांगण घातले.
आज होळीचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी रंगामध्ये रंगून जाण्यासाठी तरुणांबरोबर तरुणी या होळीमध्ये सहभाग झालेले आहेत आणि मी सध्या आहे पांगुळ गल्लीमध्ये. रंगामध्ये रंगून जाण्यासाठी मुलांच्या बरोबर तरुणी आणि वृद्धही सहभाग झालेले आपल्याला पाहायला मिळतात. या पांगुळ गल्लीमध्ये लोटांगणाचं लोटांगण घातलेले जातात, पण तुम्ही पाहू शकताय बेळगाव परिसरामध्ये अर्ध्या ठिकाणी ड्राय होळी केले, अर्ध्या ठिकाणी पाण्याचाही वापर केला आहे. पण तरुण भारत सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतोय की कृपया पाण्याचा वापर थांबवा, ड्राय होळी करा आणि एकंदरच या रंगपंचमीचा आनंद लुटा.
आधी मुंबईला होते, महाराष्ट्रातसुद्धा अशा प्रकारे कुठं असा रंगोत्सव साजरा केला जात नाही. आणि पांगुळ गल्लीचं म्हणजे इथं अश्वत्थामाचं मंदिर एकच आहे पूर्ण भारतात, दक्षिण भारतात, आणि त्याच्यात हे लोटांगण हे वेगळा प्रकार आहे. आणि या रंगोत्सवात हे लोटांगणसाठी इथं जास्त मान्यता आहे. मानलेल्या मागण्या केलेल्या इथे पूर्ण होतात, पूर्ण झाल्यावर लोटांगण घातले जातात.
हे अश्वत्थामाच्या मंदिरासाठी दरवर्षी हे लोटांगणचं ही परंपराच आहे.
त्याचं लग्न लावलं जातं आहे नाही आज, म्हणजे उत्तर भारतात एक आहे तो, त्याच्यावर हे एक आहे इथं. मग त्याचं देऊळ कुठं पण नाही आहे, आमच्या गल्लीतच आहे. मग त्याचं फार मोठ्याने हे उत्सव साजरा करतात.
केमिकल वगैरे कमी वापरून होळी खेळले जायला पाहिजे.
जास्त असं केमिकल वगैरे नको त्यांना, भरपूर असा इफेक्ट तेन होईल लहान मुलांना तेन, म्हणून ड्राय होळी खेळलेली भरपूर चांगली येणार. आणि पाणीचं पण थोडा कमी उपयोग, होळी म्हणजे पाणीचा उपयोग करणारच सगळेजण, खरं जरा जपून वापरावे पहिला थोडाफार. होळी म्हणजे ला-, सगळ्यांचे एक एन्जॉयमेंट टाईम असते, त्यासाठी सगळेजण, अ, भरपूर आनंद करा आणि once again happy Holi to everybody.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
शहरात व उपनगरी भागात पारंपरिक पद्धतीने रंगोत्सव साजरा करण्याचा प्रघात आजही जपलेला आहे. त्यामुळे गुरुवारी बेळगावच्या नागरिकांच्या उत्साहाला प्रचंड उधाण आल्याचे चित्र पाहायला मिळाले.
अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग रंग बरसे चुनर वाली रंग।
एकमेकांवर रंगाची उधळण करीत आणि डीजेच्या तालावर बेभान नृत्य करणारी तरुणाई गुंग झाली होती. रंगोत्सवामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि तरुणींच्या आनंदावर पाणी फिरू नये यासाठी पोलीस यंत्रणा देखील तैनात करण्यात आली होती. पोलिसांनाही यावेळी रंग खेळण्याचा मोह आवरता आला नाही. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत एकमेकांना रंग लावून होळीचा आनंद लुटला. शहर परिसरात कोणताही अनुचित प्रकार न घडता रंगोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.